राज्यातील महिलांसाठी आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. या महिलांना भाऊबीज भेट म्हणून 2000 रुपये भेटणार आहे. तर त्या महिला कोणत्या, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस यांची दिवाळी गोड होणार आहे. राज्य सरकारने बोनस जाहीर केला आहे. त्यांना दिवाळीनिमित्त 2000 रुपये भाऊबीज म्हणून भेट देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका मदतनीस यांना भाऊबीज भेट देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. यासाठी एकूण 40.61 लाख कोटींची निधी उपलब्ध करून दिली असल्याची माहिती देखील आदिती तटकरे यांनी सांगितलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीसांना मोठा दिलासा मिळणार आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस या महिला व बालकांच्या संगोपनासाठी, पोषणासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाची सेवा बजावत आहेत. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ही भाऊबीजेची रक्कम थेट स्वरूपात मंजूर केलेली आहे. प्रत्येक अंगणवाडी सेविका मदतनीस ही आपल्या समाजातील खरी शक्ती असून त्यांचा सण आनंदी व्हावा हीच आमची भूमिका आहे, असं यावेळी आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. यांना वितरित करण्यात येणार आहे. बघा, भाऊबीज म्हणून 2000 रुपये रक्कम लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीस यांना वितरित करण्यात येणार आहे. या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या दिवाळीचा आनंद अधिकच उजळून निघेल, असा विश्वासही मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलेला आहे. अंगणवाडी सेविका खऱ्या अर्थाने फील्डवर काम करत असतात. त्यांची मेहनतीची दखल वेळोवेळी सरकारकडून घेतली गेली आहे. सरकारच्या अन्य विभागातील कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो, त्यामुळे त्यांची दिवाळी गोड होते. त्याचबरोबर आता अंगणवाडी सेविकांची दिवाळीसुद्धा गोड होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या KM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.